खासदार बळवंत वानखेडे बोलतायत, थेट जाऊयात.
संभाजी महाराजांचं शौर्य उद्याच्या पिढीला आम्ही काय सांगू हा प्रश्न सुद्धा या निमित्तानं होतो.
परंतु एक मुद्दा याच्यामध्ये आहे, एकीकडे इतिहासाच्या दाखल्यासाठी हे पुरावे महत्वाचे आहेत, मात्र जेव्हा तुम्ही पुराव्यासंदर्भात बोलत असता तेव्हा तुम्ही औरंगजेब समर्थक आहे काँग्रेस असं दाखवण्याचा प्रयत्न राज्याच्या जनतेसमोर, देशाच्या जनतेसमोर भासवला जात आहे, याबद्दल काय सांगाल?
हेच आमचं दुर्भाग्य आहे की आम्ही इतिहासाच्या, आम्ही छत्रपती शिवरायांचं शौर्य सांगतो तर कुठंतरी त्या शौर्याला इतिहास असला पाहिजे ना. मग शौर्याचा इतिहास असेल तर मग औरंगजेबाचे नाव घेतलं तर त्यांना आम्ही औरंगजेबाचे वंशज वाटतो. म्हणजे हे कुठंतरी यांचं चुकीचं आहे आणि हा आरोप चुकीचा आहे. आणि विशिष्ट समाजाला टार्गेट करून जे काही आज राजकारण करतायत ते त्यांची नियत साफ नाही. एखाद्या विशिष्ट धर्माला त्यांनी टार्गेट करू नये, अशा पद्धतीनं राजकारण करून उद्याचा जो पुरोगामी महाराष्ट्र आहे तो कलंकित होऊ नये या निमित्तानं ही इच्छा आहे.
देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्याचबरोबर गृहमंत्री आहेत आणि पूर्ण राज्याची शांतता सुव्यवस्थेची जबाबदारी त्यांच्यावरती आहे. मात्र त्यांच्या होम टाउन असलेल्या Nagpur मध्ये ही घटना घडते, हा त्यांच्यासाठी सूचक इशारा म्हणून पाहिला पाहिजे त्यांनी.
नाही, घटना कुठं घडली हा महत्त्वाचा प्रश्न नाही, पण घटना का घडली याकडे त्यांनी लक्ष देणं पाहिजे. कारण काही Nagpur म्हणजे त्यांचं गाव नाही किंवा Nagpur म्हणजे त्यांचं हे नाही, तर संपूर्ण महाराष्ट्र हा त्यांच्या नेतृत्वाखाली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या नेतृत्वाखाली असल्यामुळे पूर्ण महाराष्ट्रात त्यांचं लक्ष असलं पाहिजे की जेणेकरून अशा वारंवार घटना घडू नये. आणि